एकनाथ विजय व्यायाम शाळा तर्फे आई मरीमाता मांडव उत्सव उत्साहात साजरी. मांडव उत्सव निमित्त भव्य मिरवणूक. धुळे शहरातील एकनाथ विजय व्यायाम शाळा तर्फे मरीमाता मांडव उत्सव दरवर्षी सालाबादाप्रमाणे अतिशय उत्साहात ढोल ताशांच्या गजरात काढण्यात येत असते. त्यानिमित्तानेच आज धुळे शहरातील श्री खंडेराव मंदिरापासून या ठिकाणी आई मरीमाता मांडव उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. त्यानिमित्ताने संपूर्ण धुळे शहरातून भव्य ढोल ताशांच्या गजरात सदर मिरवणूक काढण्यात आली. तर या मिरवणुकीचा समारोप मरीमाता मंदिर या ठिकाणी करण्यात आला. तर यावेळी संजय शेंडे पैलवान आदी सर्व एकनाथ विजय व्यायाम शाळेचे मल्ल युवक या मरीमाता मांडव उत्सवात सहभागी झाले होते.
आई मारी माय की जय, महाराज की जय.
दरवर्षी आम्ही मरीमाताचा मांडव काढतो. एकनाथ विजय व्यायाम शाळेचे सर्व जुने नवीन मल्ल, सर्व मित्र परिवार मिळून हा आषाढ महिन्यामध्ये मांडव निघतो. यंदा या काढण्यात येत आहे. खंडेराव मंदिरापासून चौथी गल्ली मरीमाता मंदिर आणि सहाव्या गल्लीत ते सातव्या गल्लीतलं मरीमाता मंदिर, तिथे मरीमाताचा आहेर देण्यात येतो दरवर्षी. तालमीचे पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्वांनी मिळून हा मांडव काढण्याचा संजय शेंडे पैलवान यांच्या मार्फत मांडव काढण्यात येत आहे.